जगामध्ये हाय ब्लड प्रेशर अर्थात उच्च रक्तदाब रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे हृदयविकाराचा झटका व पक्षाघाताचे प्रमाण अधिक वाढले आहे. हा आजार हा आजार लाखो लोकांना मृत्यूचे कारण बनले आहे. हायपर टेन्शन हा लाईफस्टाईलमुळे होणारा आजार आहे. पण यामागचे सर्वात मोठे कारण म्हणजे खराब लाईफस्टाईल आणि आणि स्ट्रेस होय स्ट्रेस होय. कप्प्यात फेकून द्या गोळ्या करा. हे सहा घरगुती नैसर्गिक उपाय कधीच एकशे वीसच्या बी पी बी पीवर जाणार नाही. उच्च रक्त समस्या तुमच्यासाठी घातक ठरू नये त्याचे वेळेवर उपचार करणे फार महत्त्वाचे. या समस्येवर घरगुती उपाय हे चांगले काम करतात, जसे की काही औषधी वनस्पतीच्या आहारात समावेश करा. आयुर्वेदात अनेक चमत्कारिक वनस्पती सांगितलेल्या आहेत. या वनस्पती उच्च रक्तदाबाबरोबर इतर समस्येचे समाधान करतात. उच्च रक्तदाब नियंत्रण करण्याचे उपाय पाहूयात. अश्वगंधा. उच्च रक्तदाब नियंत्रणात होण्यास ठेवण्याचे अश्वगंधाचे सेवन हा एक उत्तम उपचार आहे. अश्वगंधा ही अनेक गुणधर्मांनी समृद्ध एक प्रसिद्ध आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे, जी तणाव कमी करण्याचे काम मदत करते व तणाव हे देखील उच्च दाबाचे प्रमुख कारण आहे. याच्या नियंत्रणामुळे उच्च रक्तदाब नियंत्रण राहण्यास मदत होते. तसेच तुळशीच्या पानामध्ये उच्च रक्तदाब नियंत्रण करण्याचे गुणधर्म आहे. याचा उपयोग तणाव कमी करण्यासाठी देखील केला जातो. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थच्या अहवालानुसार तुळस व कडुलिंबाचे मिश्रण तुम्ही रोज सेवन केले तर तुमचा उच्च रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. त्याचे लिक्विड डाएट लो ब्लड प्रेशरमध्ये हे खूप फायद्याचे आहे. त्यात मीठ व काळ मीठ मीठ काळे मीठ मिसळून घ्यावं, फायदा हो होईल. पोटाचे फायदेशीर आहे. याशिवाय आपल्या शरीरात पाण्याची कमतरता भासून देऊ नका. प्रत्येकाने दिवसातून कमीत कमी दोन ते तीन लिटर पाणी प्यावे. कमी रक्तदाब असणाऱ्या लोकांसाठी खूप फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे मनुके मनुके खाल्ल्याने कमी रक्तदाबाच्या समस्येही आराम मिळतो. याचे सेवन करण्यासाठी तीन ते चार मनुके रात्रभर भिजत ठेवा. त्यानंतर दुधात उकळून सकाळी प्या, तुमच्या शरीरात ताकद मिळेल. त्याचप्रमाणे मासे माशामध्ये लीन प्रोटीन व्यतिरिक्त माशामध्ये सोडियमचे प्रमाण जास्त असते. सोडियम व्यतिरिक्त कॅन्डी फिशमध्ये निरोगी चरबी आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतात. यामध्ये असलेले उच्च उच्च सोडियम घटक तुमची कमी रक्तदाब बर बरा करतो. तसेच तुळस. तुळशीमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन सी असते. ते रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. पाच ते सहा तुळशीचे पाने खाल्ल्याने रक्तदाब बरा होतो, पण इतर अनेक आजारांचा धोका कमी होतो. त्याचप्रमाणे अळशीचे बिया. ए लिनोलेनिक ॲसिड अळशीच्या बियांमध्ये आढळते, जे फॅटी ॲसिड आहे. हे ॲसिड हृदयरोग, संधिवात व उच्च रक्तदाबासह इतर आरोग्य समस्यांसाठी फायद्याचे आहे. अळशीच्या बिया खाल्ल्याने शरीरात अनेक फायदे मिळतात. त्याचप्रमाणे अर्जुनाचे साल. याच्या सालीमध्ये आढळणारे औषधी गुणधर्म तुम्हाला अनेक धोकादायक आजारापासून वाचवण्यास कमी करण्यास उपयुक्त ठरू शकते.
सेवन रक्तदाब
आयुर्वेदात सर्वोत्तम उपायामध्ये याचा समावेश आहे. त्याचप्रमाणे लसूण. लसणामध्ये ॲलोसिन नावाचे तत्व असते, जे रक्तदाब कमी करण्यास मदत करते. हे खाल्ल्याने रक्तवाहिन्या शिथिल होतात. लसणातील इतर औषधी गुणधर्म देखील गंभीर संक्रमणापासून रक्षण करण्यास मदत करतात. त्याचप्रमाणे मेथी. मेथीमध्ये व्हिटॅमिन ए ए आणि मॅ मॅग्नेशियम मुबलक प्रमाणात असते. त्यामुळे रक्तदाब नियंत्रणात ठेवता येतो. ही औषधी वनस्पती मधुमेह नियंत्रण करण्यासाठी उपयुक्त आहे. यामुळे रक्तदाब कमी करण्या करण्यासोबतच मानसिक तणाव दूर होतो.